सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो कसं चाललंय अश्विनी? हा तर झोप यायना म्हणजे रातच्या 1 वाजल्यापासून मित्र रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही इथं म्हणजे जवळपास एक 1000-1500 आंबा फोडला असेल, बरोबर आहे का?
काय झोप येई नाही रातभर. हो हो
म्हणजे रात्री आम्ही 1000 एक तरी आंबा कमीत कमी 1000-1200 तरी फोडला असेल. आणि सकाळपासून उठल्यापासून चालू आहे असं मस्तपैकी गोळा करायचं, त्याला पुसायचं, पुसल्यान
बरेच जण म्हणतात ते फोडी मोठी होतात इथं, पण काय असतं आता ही फोड जी आहे का नाही, ही फोड 2 दिवस सुकायची म्हणजे वाळायची. वाळल्यानंतर परत लोणचं टाकली का नाही, मुरली का नाही, अशी बसती, छोटी होती.
बसती. हां, छोटी म्हणजे त्यातलं पाणी काय होतं, वाळल्यानंतर पाणी निघून जातं आणि कडक लोणचं राहतं. म्हणजे आणि कसं गावरान पद्धतीचं लोणचं असंच असतं मोठं, म्हणजे शेवटी गावरान खायचं आणि आपण काय मशीनवर करत नाही की
हा, बारक्या फोडी जर लईच बारीक केल्या तर वाळवल्या का नाही एवढ्याशाच होत्यात, अशी कुटीच होती अर्ध्या.
हां कुठेच होते. त्याच्यामुळे शेवटी कसं गावरान पद्धतीचं म्हणलं तर गावरानच येणार आणि मस्त येणार खायला, कसं चमचमीत झणझणीत आणि मस्त. तर चला तर मग असं छानपैकी चाललंय सकाळपासून आमचं चाललंय आणि आपलं टार्गेट जवळपास 1000चं कंप्लीट होईल 2 दिवसात, आहे ना अश्विनी? हां, म्हणजे बनवून, हां बनवून होत चाललंय.
आपलं होत बनवून होईल 800च्या आसपास होईल.
800 kg. काय झालंय, जरी आंबा जास्त आणला तर ती वाळतंय आणि वाळल्यानंतर कुई वगैरे बारकी होते, आहे ना?
500 आंब्याचं लोणचं केलं तर भरतं एक 350 किलो.
हां, 350 किलो होतंय. पण ही जर आमचं गणित हुकायला लागले, त्याच्यामुळं काय झाले, आम्हाला कमीत कमी 3000 kg आंबा लागन तेव्हा आमचं 2000 kg होईल असं. म्हणजे आणि खराब पण निघतं, वेस्टेज पण निघतं, हे पण असं कैऱ्या वगैरे हे सगळं टाकून द्यायला लागतं.
मग काय खराब लय निघतं ना ह्याच्यात.
त्याच्यामुळं ते होतं आहे नियोजन. <clears throat> त्याच्यामुळं आज काय, आज सुट्टी काढली बकुळासाठी. आजच्या दिवस तिला काय म्हणलं, चल आज तुला आंब्याचं एक सुद्धा बुटूक दिसून देत नाही तर.
आणि हे काय बघा,
हां, हे ही आणली आहे
सासरवाडी नाही हे आणली.
सासरवाडीला. सकाळ सकाळ गेलो, सासरं म्हणते लवकर जावाय, तुमचं आंबा खपवा, आमचं खपणार नाही लोणचं. त्यांचा पण लोणच्याचा धंदा चालू आहे आणि इकडं आम्ही इकडं 2000 kg करतोय. त्याच्यामुळं
असं नसतं काय, ज्याला जिथं आवडेल तिथं घेत.
नाही नाही असं चेष्टा करतोय, असं काही नाही. त्यांचं पण खपतं, त्यांनी गेल्या वर्षी लई खपवलं, हां, आणि आम्ही पण खपवलं, असं नाही की नाही.
गेल्या वर्षी किती विकलं त्यांनी.
आणि आपलं कसं टार्गेट हे टार्गेट असतं, टार्गेटपासून लांब वंचित राहायचं नाही, ते पूर्णच करायचं. आता अश्विनीचं टार्गेट जास्त होत चाललं आहे. अश्विनी तर 500च किलो वाढवती. अहो म्हणते मला वाटतं, अहो म्हणते मला वाटतं आपण 2000 kg करू तर 2500 kg केलं तर कसं वाटेल, कसं वाटेल <laughs> हळूच म्हणते.
बसा. होय काय बी नाही बाबा, नाही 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 नाही,
पुन्हा म्हणते नको बाबा लय त्रास होतो या कवा कवा.
त्रासाचं काय नाही, पण असू द्या, लय पण लय मोठा घास घेणं नसतं चांगलं.
अगं वर्षभर विकायचं आहे बा आपल्याला.
असू द्या, एवढंच ह्या वर्षी एवढंच विका, पुढच्या वर्षी 4000 किलो करा.
हा
पुढच्या वर्षी काय म्हणणार नाही, कारण तिथं आपलं ती उभं राहतंय.
ठीक आहे, असं ठीक आहे. आज काय झालं, आम्ही इथला सोफा सेट काढून टाकला, कारण की आपल्या लोणचं ठेवायला जागा नाही मित्रांनो.
कळलं का?
सगळी रूम मोकळी केली, वरची रूम मोकळी केली, इथला हॉल पण मोकळा केला. कसं कुरिअरला ह्याला आज आपलं बॉक्स आल्या, पॅकिंगचा सर्व सेटअप आपला रेडी झाला, वजन काटा आणला.
पॅकिंग आल्या.
म्हणजे कसं आता ही नवीन परपंच आहे, प्रत्येक गोष्टीला थोडं लेट होतं. आणि तुमच्या ऑर्डरी उद्याच्याला पडणार आहेत सगळ्यांच्या, वन टाईम कुरिअरवाले घरी येणार आहेत आणि घेऊन जाणार आहेत. आणि त्याच्यामुळं काय आम्हाला टेन्शन नाही. आणि आपलं सगळ्यांचं कुरिअर ताजं ताजं मस्तपैकी तुम्हाला पॅकिंग करताना येईनच. पॅकिंग पण एकदम मस्त करायची, जिथली तिथे एकदम प्रोफेशनलमध्ये करायची आपल्याला, असं कसं छानपैकी करायचं आहे.
नाही करायचं.
आणि सगळ्या गोष्टी अशा छान होणार आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. आणि छान चाललं आहे आमचं दोघांचं नवरा बायकोचं जोडीने. कसं तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत काय आम्हाला टेन्शन नाही. होय होय अश्विनी, काय म्हणते आणखी?
हो. काय उरकू देत की आता मग.
काम होते का आज मी घरी तर? आ
तुम्ही फोडून ढीक ठेवलाय माझा स्वयंपाक होईपर्यंत. मग आता मला हे सगळं पुसून सुकाय टाकणं गरजेचं आहे. धुणं राहिलंय, भांडे राहिले. हा
हां, मग ती काय राहिलं तरी चालेल, आपण काय एवढं ही नाही की बाया लावायला लगेच धुण्याला भांड्याला.
असं नाही म्हणत आहे मी, पण ही आवरतीन मग कपडे वगैरे धुवून टाकतील, परत इथे येऊन बसते.
हां बरं ठीक आहे, तसं कर.
तर तुम्ही अजून एवढा ढीक फोडून ठेवा, एवढा साफ करतीन, हे करतीन, माझं आवरते.
बरं ठीक आहे, तसं तर तसं. हां तर चला तर मग छानपैकी चाललंय आमचं, मस्त चाललंय. कुणाचं तरी पैसे आला वाटतं फोनपेला, 500 <laughs> 550.
<laughs> सारखंच येतं ते.
<laughs> चेष्टा करत आहे, खरोखर येतात पैसे. सगळीजणी खूप वारदारी टाकतात, खूप छान असं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं, आनंद वाटतो. दुसरं काय, शेवटी असं चालू राहिलं तर काय टेन्शन नाही.
तुम्हाला जरा कामाचा लोड
मला काय वाटतं, हे लोणचं संपलं की आणखी काहीतरी पाहिजे हो, असं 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 काम करायला आणखी काहीतरी पाहिजे, असं उत्साह येतो काम करायला, मला जोश येतो.
कमी होईल तुमचा.
काहीतरी नवीन असं आंब्यासारखं लोणच्यासारखं काहीतरी घरगुती करायचं असं, पण मोठं पाहिजे, मोठं पाहिजे काहीतरी मला.
करा तुम्ही, तुम्हाला सपोर्ट आहे.
असं पाहिजे की अश्विनीला त्याच्यात असं गुंतवावं, सारखी तिला काम पाहिजे असं मला वाटतं. तोंडाच वर निघलं नाही पाहिजे, कुठं जायचं यायचं फिरायचं. आणि तुम्ही फोनवर फोन करताय तिला, त्याच्यामुळे ते एक लय छान वाटतं, मस्त वाटतं.
<laughs>
आणि करत राहा फोन, चला असू द्या.
तुम्हाला माहिती आहे 5 मिनिटाच्या अगोदर फोन येते, 5 मिनिटाच्या अगोदर फोन येते.
हा कसं फोनवर फोन, फोनवर फोन, 5 मिनिटात 1 2 3 फोन होतात. आणि छान आहे ते, चांगलंच आहे ना, ते काय वाईट नाही. कुणी फॅन लोक असेच बोलतात, कुणी खरोखर घेतंय कोण.
नाही, चौकशी करणं पण गरजेचं आहे. कसं मिळतं, काय कसं बनवता, असं गरज आहे ना, बोललं पण पाहिजे.
हां
पैसे द्यायचेत आपल्याला.
ठीक आहे, तर चला असं नाही म्हणलं, हिला म्हणलं एक एक छानपैकी सकाळ सकाळ व्हिडिओ करतो म्हणलं आपल्या.
चिमणी आली शाळेतनं.
एक लोणच्याचा व्हिडिओ करणं गरजेचं आहे. छान छान लोणचं, सुगंध वगैरे एकदम छान आहे. आणि हा भाई ह्या वेळेचं तर खूप छान आहे इथं, म्हणजे एकदम म्हणजे एकदम छान आहेत है ना, फ्रेश आंबा आहे.
हो, आंबा छान मस्त आहे तो बघू शकता.
बघा ना आंबा किती मोठा आहे.
हे तुम्ही अजून पाण्यात नाही टाकले हे आंबे, इकडचे आहेत ते.
ते पाण्यात वगैरे टाकलेले आहेत, धुलेले आहेत, ते धुवायचे, वाया घालायचे बाहेर.
धुवायचे आता हे हे उरका.
ठीक आहे.
उरका तिकडून काहीतरी बांधावं.
का गं, ऊन लागते का?
ऊन येणार नाही.
काय झालंय आता आम्हाला जागाच कमी पडायला लागली बिझनेसला मित्रांनो. 2000चं टार्गेट आहे, तेवढंच पूर्ण करायचं आहे, जास्त काय वाढवायचं नाही आपल्याला, नको पण जास्त. हा एवढ्यातच आपलं समाधानी राहायचं.
समाधान मग काय उगाच सपोर्ट केला म्हणून उगा पाय पसरत राहायचं का?
काय करायचं आपल्याला? हा तसं नाही, 2000च्या वर जायचं नाही. आपला विचार काय आहे, हे लवकरात लवकर संपवायचं 2000 kg आणि लगेच नाही नाही नवीन नाही करायचं आपलं बिझनेसचं स्ट्रक्चर.
नवीन दुसरं
आणि एक गोष्ट माझ्यासाठी छान झाली की मी स्ट्रक्चर लवकर उभा केलं नाही, पाया केला नाही. ज्यावेळेस मी ही मोठा घास घेतला 2000 kgचा, त्यावेळेस मला समजलं की आपल्याला जागा किती मोठी पाहिजे, जागेचं कसं नियोजन केलं पाहिजे, कुठं काय केलं पाहिजे, आपल्याला कसं लागतंय, सगळ्या गोष्टीचा अंदाज आला. नाहीतर डायरेक्ट जर आम्ही केलं असतं आणि नंतर जर एवढं आंबं करायचं म्हणलं, कोणता बिझनेस करायचा म्हणलं तर आमचं सगळं सेटिंग हल्लं असतं आणि डोक्याला हात लावून बसलो असतो. मी तरी बसलो असतो कमीत कमी, हे जर काय नाही. पण आता एक समजली गोष्ट, अक्कल आली मला पण. आपण बिझनेस करायचा म्हणल्यावर किती जागा गुंतवली पाहिजे, किती मोठी पाहिजे, आधीमध्ये भिताडं बांधली पाहिजे, तर
पेस असलेला चांगला असतो ना.
स्पेस पाहिजे, हॉल पाहिजे,
मोकळी हवा पाहिजे.
थोडं चार पैसे जास्त गेले तरी चालतील. महत्त्वाचं म्हणजे जशा घराला खिडक्या टाकल्या तसं त्या बिझनेसला पण खिडक्या पाहिजेत, हवा आली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचं कसं असं डोक्यात आलं नियोजन. नाही तर मी म्हणत होतो तिथे खिडक्या करायच्या नाहीत काय नाही आपलं, पण नाही, खुलं पाहिजे. जेवढं खुलं असेल तेवढं बिझनेससाठी चांगलं आहे, छान आहे. म्हणून थोडं आपण जे तिथं 2.5 लाख घालवणार होतो तिथं 3.5 लाख रुपये घालवायचा विचार आहे माझा. पण चांगलंच करायचं, एक दीड का वर्ष एक वर्ष का काम जायना. आणि ही
पुढच्या वर्षी लोणचं तयार करायचंय तोपर्यंत बनवा म्हणजे झालं.
नाही नाही होते की ही 2000 kg लोणचं खपल्यानंतर का होणार नाही, आपले 7 लाख प्रॉफिट राहणार आहे.
होईन की.
मग त्या 7 लाख रुपयात आपण करू ना काय पण.
एवढं राहणार आहे का?
पण धरू ग, म्हणायला काय अडचण आहे, 5-6 लाख रुपये धरू. आपण घरी गोती कष्ट करतोय, आपण काय माणसं लावून करतोय का काम? हां, रात्री 2 वाजेपर्यंत आंबं फोडलं, घरगुतीच केलं ना, 4 पैसे वाचवतोय ना ना आपण. मग 4 पैसे वाचवल्यानंतर पैसे राहणारच. खर्च आहे का आपल्याला काय आहे का?
नाही.
हां ठीक, चला तर मग असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय. उरका लय मोठा ढिग या.
लय लय आंबे कवा होईचं असं झालं टेन्शन.
5000च्या आसपास आंबा आहेत सगळे.
तुम्ही विचारच करू नका, कटाळा आलाय हो, कटाळा आलाय. असं द्या, 2000चं टार्गेट दिसते, त्याच्यामुळं कटाळा आणून उपयोग नाही.
<laughs>
चला बाय सगळ्यांना, कसं वाटतंय नक्की सांगा. बाय सगळ्यांना.